जिल्हा परिषदेवर शिवसेना स्टाईलने भगवा फडकवू, जिल्हा प्रमुख राजाभाई केणी. मानसी दळवी या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष असतील, आमदार महेंद्र शेठ दळवी यांचे प्रतिपादन. आगामी होऊ घातलेल्या स्वराज्य संस्थांच्या निवडणुकी संदर्भात चर्चा व आरसीएफ प्रकल्पासंदर्भात पुकारलेल्या आंदोलनाविषयी माहिती देण्यासाठी अलिबाग, मुरुड, रोहा विभाग शिवसेना कार्यकारिणीची आढावा बैठक आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या अध्यक्षतेखाली आणि जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांच्या नेतृत्वाखाली रविवारी अलिबाग राजमाळा येथे संपन्न झाली. याप्रसंगी व्यासपीठावर माजी जिल्हा परिषद सभापती दिलीप भोईर, ज्येष्ठ नेते बाळा तेलंगे, कामगार नेते दीपक रानवडे तसेच अलिबाग, रोहा आणि मुरुडचे तालुका प्रमुख गटनेत्या मानसीताई दळवी आदी मान्यवरांसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने आढावा बैठकीला उपस्थित होते. याप्रसंगी जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांनी येणाऱ्या निवडणुकांना सामोरे जाताना संघटना वाढीसाठी कार्यकर्त्यांनी सज्ज राहण्याचे आवाहन केले. तसेच मानसीताई दळवी यांना जिल्हा परिषद अध्यक्ष करून जिल्हा परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकवायचा आहे असे सांगितले. तर पुढे बोलताना जिल्ह्यामध्ये राजकीयसमीकरणे बदलत आहेत. महायुतीतील पाली नगरपालिकेची निवडणूक होऊन भाजपचा नगराध्यक्ष झाला. येणाऱ्या निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघामध्ये असलेल्या 10 जिल्हा परिषद, 20 पंचायत समिती आणि 2 नगरपालिका आपल्याला निवडून आणून शिवसेनेचा भगवा फडकवायचा असल्याने महायुतीच्या घटक पक्षांनी शिवसेनेला सहकार्य करावे, अन्यथा शिवसेना स्टाईलने विचार केला जाईल, असा इशारा जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांनी बोलताना दिला.
ज्या जिल्ह्यामध्ये आता चालू आहे ते जर विचारपूर्वक त्या घडामोडीकडे जर आपण लक्ष ठेवला तर प्रत्येक जण मग शिवसेना पक्षाला टार्गेट करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पार्टी सुद्धा आतून जी काही प्लॅनिंग करतात, त्यासाठी आपण सर्व कार्यकर्त्यांनी ह्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुका या महत्वाच्या आहेत. कारण ही जिल्हा परिषद निवडणूक आपल्याला जिंकायची आहे, कारण त्या जिल्हा परिषद आपला शिवसेनेचा भगवा झेंडा फडकावायचा आहे. ही जिल्हा परिषद निवडणूक झाल्यानंतर येणाऱ्या लोकसभा आणि येणाऱ्या विधानसभेच्या पुन्हा निवडणुका असतील, त्यासाठी जिल्हा परिषद आपल्याला घ्यायची आहे. आणि त्यामुळे आपण या विधानसभा मतदारसंघामध्ये असलेल्या 10 जिल्हा परिषद, 20 पंचायत समिती आणि 2 नगरपालिका या आपल्याला ताब्यात घ्यायच्या आहेत. पक्षामध्ये येण्यासाठी आपल्याकडे विचारणा करत आहे, परंतु शेठ मी माझ्या सगट सांगतो, मी तिन्ही तालुका प्रमुखांना सांगतो, माझ्या सगट जर माझा जर एखाद्या कार्यकर्त्याशी, शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता असू द्या, तो जर पक्षात जर येत असेल आणि माझा जर त्याचा जर का वाद असेल तर माझ्या वादामुळे मी नाराज होईल याच्याकडे न बघता तो कार्यकर्ता त्या पक्षातील आपल्या पक्षात घ्या, कारण संघटना वाढायला पाहिजे. आणि निवडणुका फक्त आपण आपल्याच मुले मीच पदाधिकारी असं जर करून जर संघटना निवडणुकीला तुम्ही जर सामोरे जायचं ठरवलं तर कधी आपण विजयी होणार नाही. म्हणून मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता असू द्या, शेका पक्षाचा असू द्या, बीजेपीचा असू द्या, संघटना वाढवायची प्रत्येकाला प्रत्येक पक्षाला अधिकार आहे. वैयक्तिक काम आणू नका, शेतकरी सामाजिक समाजासाठी काम असेल तो काम आणण्याचा प्रयत्न करा, कारण निवडणुकीला सामोरे जाताना समाज हा महत्वाचा असतो आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये पक्षाचं प्रामाणिक काम होईल यासाठी आपण सर्वांनी पक्षाचं काम करूया आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेवर शिवसेना पक्षाचा झेंडा फडकवूया.
यावेळी आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा या मानसी दळवीच असतील असे सांगितले, तर आरसीएफ आंदोलन आणि पक्षाचे धोरण शेवटच्या घटकापर्यंत पोचले पाहिजे. रोह्यातील इतर पक्षातील नेते शिवसेनेत प्रवेश करत आहेत, काही करणार आहेत. 40 वर्षाचे प्रश्न आपण सोडवले आहेत. येणाऱ्या निवडणुकीसाठी आपण सज्ज झाले पाहिजे. आम्ही राजकीय, सामाजिक आंदोलन आता तीव्र करणार असल्याचे त्यांनी सांगितले.
जिल्हा परिषद सत्ता तर 100% घेणार. म्हणजे सगळ्यांची इच्छा आहे मानसी अध्यक्ष झाली पाहिजे, नक्की झाली पाहिजे. माझी पत्नी आहे म्हणून नाही आहे, तर गेल्या 2 टर्ममध्ये तिचं काम आहे. छोट्याशा सांगितलं, कारण छोट्याशा सभागृहामध्ये मी होतो, मानसी सभागृह होता. प्रशासन हाताळण्याची एक वेगळी पद्धती असते. कदाचित मला ते कमी जमतं कारण मी थोडासा वेगळा स्वभावाचा आहे, पण मानसी स्वभाव वेगळा आहे, ॲज it is, म्हणजे हो किंवा नाही परिभाषा करणार. त्यामुळे जिल्हा परिषद प्रशासनाच्या बाबतीमध्ये ती परिपक्व आहे असं मी नक्की सांगेन. बाकी स्पर्धात्मक युगामध्ये मी आमदार असल्यामुळे ती भूमिका मी बजावणार, त्याच्यामुळे चिंता करायची गरज नाही आहे. यश तर 100% येणार, कारण सगळ्या कवायतू आपल्या बाजूने आहेत, तेव्हा चिंता करायचे कारण नाही आहे. पण एक एक आपण पुढे पुढे जाऊया. जसं आरसीच्या बाबतीतलं आपण आंदोलन पुकारलं आहे, तसं उद्या गेलच्या बाबतीतला प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न आहे, तोही अतिशय महत्त्वाचा आहे. पण तिथे नेमकं असं आहे की ज्यांना आपण खासदार केलेत त्या ऑथॉरिटीचे ते अध्यक्ष आहेत. आता तो प्रश्न त्यांच्याकडे जातो, त्याची लढाई त्यांच्या विरोधात लढण्याची माझी ताकद आहे. कारण मला या प्रश्नाविषयीची त्यांच्यापेक्षा किंबहुना जास्त माहिती आहे, कारण प्रकल्पग्रस्तांच्या अनेक आंदोलनामध्ये 7 वेळा मी जेल भोगलेला कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे जेलची हवा काय ते मी खाऊन बाहेर आलेला आहे. त्यामुळे तो प्रवास माझा झालेला आहे. म्हणून गेलच्या बाबतीतला पण प्रकल्पग्रस्तांसाठी पण तो लढा आपल्याला उभारायचा आहे. जरी ती जागा MIDCने ॲक्वायर केली असली तरी भूमिपुत्राचा तो अधिकार राहिलेला आहे आणि तो अबाधित राहून आपल्याला तिथे त्यांच्या गुणवत्तेनुसार नोकरी द्यायला पाहिजे, ही आपली भूमिका आहे. आपण प्रत्येकाने अतिशय प्रामाणिकपणे काम करा. पक्ष संघटना नेते तुमच्या पाठीशी आहेत. आज छोटमसारखं नेतृत्व आपल्याला लाभलंय. राजाची कारकीर्द आपल्याला माहिती आहे आणि राजाने खरं सांगितलं की येणाऱ्या निवडणुकीमध्ये सगळ्यांची परीक्षाच आहे. निश्चित आहे का आपण हजारो कोटीची कामं दिली, पण कधीही कार्यकर्ता दुखावला नाही. मी कधी असं बोलणार मी एवढे कोटीची कामं केली, तेवढं हे केलंय, मी कधीही बोललो नाही आहे. त्याचा हिसाब मी नंतर घेईन, तुम्ही काळजी करू नका. अजूनही 4 वर्ष माझी बाकी आहेत आणि पुढली 5 वर्ष आहेत, त्याच्यामुळे चिंता करू नका. 9 वर्षाचे दिवस मोजले तर तुम्ही ठरवा किती दिवस आहेत आणि तेवढा बारकाईने तुम्ही अभ्यास करणार कार्यकर्ता आहे. म्हणून येणाऱ्या ग्रामपंचायत निवडणूक असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, या सगळ्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये आम्ही सगळीच लोकं एक परिपूर्ण रणनीती तयार करतोय. हळूहळू जाऊन जसं आज महिला संघटन मगाशी मी मुद्दाम उल्लेख केला की त्यांची अतिशय चांगली रणनीती तयार सुरू आहे. मगाशी आम्ही ताई दोन्ही डिस्कस चर्चा करत होतो, मानसीच्या नेतृत्वाखाली तेही सगळं काम व्यवस्थित होते. तर युवतीने त्याच्यामध्ये जास्त लक्ष घातलं पाहिजे. जसं युवकांनी आता आमच्यापेक्षा जास्त पद्धतीने तुम्ही मैदानात उतरलं पाहिजे असं माझी भूमिका आहे. कारण युवकांचे विचार विशेषतः ज्येष्ठांना नक्की कळतात असं माझं मत आहे, कारण मी तो अभ्यास केलेला आहे. म्हणून तुम्ही सगळ्यांनीच आमच्या एक पुढे पाऊल टाकून तुम्ही खऱ्या अर्थाने पक्ष संघटना वाढीसाठी प्रामाणिक प्रयत्न करा.
याप्रसंगी माजी जिल्हा परिषद सभापती दिलीप भोईर यांनीही उपस्थितांना मार्गदर्शन केले.
मूलभूत गरजा आहेत, मग ती लाईट असेल पायाखाली, त्याचबरोबर पाणी असेल, रस्ते असतील, ह्या जिल्हा परिषद माध्यमातून अगदी प्रत्येक गोष्ट घरापर्यंत जाणारी अगदी गोष्ट मिळणार आहे. त्यासाठी मानसीताई दळवी असणं गरजेचं आहे. आणि जेव्हा केंद्र सरकार राज्य सरकारचा निधी येतो जिल्हा परिषदेकडे आणि त्यानंतर तो पंचायत समितीकडे तो दिला जातो आणि मग त्याच्यावरती BDO हा काम पाहतो. एकदम बारक्या बारक्या घटकापर्यंत पोचायचं जर असेल ना तर ती गोष्ट पंचायत समिती आज जर समजा 7 मतदारसंघ असतील तर 14 पंचायत समितीचे मेंबर्स असू शकतात. आपल्याला ह्या वेळेला पंचायत समिती ज्यांच्याकडे गेली 40-45 वर्ष पंचायत समितीचा ज्यांनी कामकाज बघितलं ना ते आपल्याकडे पाहिजे गरजेचं आहे. कारण ज्या वेळेला समाज कल्याण विभागाचं जर एखादं अपंगाचा जर एखादा पायाचा असेल किंवा सायकल असेल किंवा त्याला लागणारी म्हणजे चालणारी सायकल असेल, ती देताना देखील पंचायत समिती त्याचा वाटप करते. म्हणून आपल्याला पंचायत समिती 45 वर्षाची कारकीर्द मोडायची आपल्याला एकजुटीने उतरायलाच पाहिजे आणि त्याच्याशिवाय प्रत्येक ग्राउंड लेवलला काम करणं अत्यंत गरजेचं आहे.
यावेळी शिवसेना कार्यकारिणीच्या आढावा बैठकीनंतर मानसीताई दळवी यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना वरिष्ठांनी आपल्याला संधी दिल्यास दिलेल्या संधीचं सोनं करून जनतेची अधिकाधिक सेवा करू असे सांगितले.
शेवटी कसं आहे, आज मीटिंगमध्ये नाव घोषित केलं ही कार्यकर्त्यांची माझ्या इच्छा आणि मानसिकता आहे. पण त्याला कारण म्हणजे मागच्या वेळेस ज्यावेळेस आता मागच्या जिल्हा परिषदेच्या कार्यकालामध्ये ज्या पद्धतीनं मी काम केलं, एक महिला गटनेती शिवसेनेची आणि महिला जिल्हा परिषद सदस्य म्हणून आणि पक्षप्रतोद ही शिवसेनेच्या आमच्या पक्षाकडून माझ्याकडे एक जबाबदारी दिली होती आणि ही जबाबदारी पार पाडत असताना जिल्हा परिषदेमध्ये मी प्रत्येक खातेनिहाय हा निधी शेवटच्या टोकापर्यंत म्हणजे शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केले. अनेक विकास कामं केली, म्हणजे अपंग कल्याण असो, महिला बाल कल्याण कमिटीमध्ये सुद्धा मी स्वतः सदस्य होते. त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या स्टँडिंग कमिटीमध्ये सुद्धा मी सदस्य होते. आमची भूमिका ही विरोधातली होती, कारण विरोधी पक्षनेतेपद हे शिवसेनेला मिळालेलं आणि सत्तेत राष्ट्रवादी काँग्रेस आणि शेकाप हे जिल्हा परिषदेमध्ये सत्तेत होते, अध्यक्ष आणि उपाध्यक्ष. पण आम्ही विरोधातली भूमिका बजावत असताना प्रामाणिकपणे या मतदारसंघाचं नेतृत्व करताना संपूर्ण जिल्ह्याला न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. आणि शेवटी कसं आहे, आता ही कार्यकर्त्यांची मागणी आहे, पण शेवटी पक्षादेश आहे. पक्षादेश जो निर्णय घेईल वरिष्ठ आमचे, त्याप्रमाणे नक्कीच संधी मिळाली तर नक्कीच संधीचं सोनं करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करेल.